Good morning. सात वाजून पंधरा मिनटं झालेत सकाळचे. सूर्य बघा, मी दाखवते व्ह्यू. तर मी म्हटलं की चला जरा थोडंसं वॉक करूया आणि आज आपल्याला जायचं आहे मुंबईला. सो पॅकिंग वगैरे सगळंच आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही व्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला आता मी व्ह्यू दाखवते, मॉर्निंग व्ह्यू. वेट. ह्या बाजूला चंद्र आहे आणि इकडे सूर्य. इकडे सगळा फॉग आहे, सगळं धुकं झालं आहे. सी, खूप छान वाटतंय. आता थोडा वेळ मी हा छान व्ह्यू एन्जॉय करते आणि वॉक घेते आणि मग मी घरी जाईन. आता जवळजवळ तीस मिनटं मी चालले, वॉक घेतलं आणि आता इथे बसले. तर विचार करते की माझा एक ब्लॉग आहे छोटासा, तो एडिट करावा एक दहा पंधरा मिनटामध्ये आणि मग घरी जावं. काय म्हणताय, करू का? चला करतेच. गाईज, तर आता माझी आंघोळ झालेली आहे. त्याच्यानंतर मी नाश्तासुद्धा केलेला आहे. तर आता मी डिसाईड केलं की आता पॅक विथ मीचा व्हिडिओ जो आहे, म्हणजे पॅक विथ मी हे करूया आपण. तर मी इकडे सगळे कपडे वगैरे काढून ठेवले आहेत, आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे. सो आता मी म्हटलं बॅग लगेच पॅक करून घेते, तर नंतर संध्याकाळची ट्रेन आहे, सो वेळसुद्धा नाही मिळणार, म्हणून पॅक करून घेऊया. तर पहिल्यांदा आपली बॅग काढूया. तर बॅग बघा इकडे वरती कपाटावरती टाकलेली आहे. एवढी मोठी बॅग नेते मी, कारण येताना भरपूर सारं सामान असणार आहे, त्याच्यामुळे मी मोठी बॅग घेऊन जाते, ही ट्रॉलीवाली. आणि आता इकडे सगळं मी सामान जे आहे ते असं लावून ठेवलेलं आहे. सो लगेच आपण पॅकिंग करायला सुरुवात करूया. बॅगवरती थोडी धूळ जमा झाली आहे, मी वरती ठेवली होती म्हणून. तर बॅग आधी थोडी क्लीन करून घेते आणि मगच त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण आपले क्लोथ्स भरू शकतो. तर आधी पहिल्यांदा मी बॅग क्लीन करते.
तर आता बॅग आपण ओपन करूया. स्पेशियस बॅग आहे. तर मी विचार करते या बाजूला सगळे कपडे भरते. तर फर्स्ट मी तिकडे जे घालणार आहेत कपडे ते टाकणार आहे. जास्ती काही घेतलं नाही मी, दोन तीन टॉप्स घेतलेत, असे काही बेसिक टॉप्स. तर ते या बाजूला ठेवते आधी. आणि हा एक टॉप घेतला आहे. ओके, then एक जीन्स आणि हा स्कर्ट आहे गाईज. जर इन केस काही तिकडे असं रील वगैरे शूट केलं तर त्यासाठी. ओके, then हा आपला टॉवेल आणि हे घरी घालायचे कपडे. याच्यामध्ये हँकरचिप्स, इनरवेअर. Then ही बॅग आहे गाईज. तर ही बॅग मला दिली होती, तर ती त्याची रिटर्न करायची आहे, ती पण घेते मी. यामध्ये आहे shower gel, toothpaste, face wash. बाहेर ट्रॅव्हल करताना शॉवर जेलच घेऊन जायचं कारण ते बरं पडतं. आणि हे आहे शॅम्पू. तर असे पाउचेस बरे पडतात, मोठी बॉटल घेऊन जाऊ शकत नाही आपण. आणि कंडिशनरची बॉटल आता लक्षात आलं की टाकायची आपल्याला, सो ती पण घेऊन. तर हे या बाजूला ठेवूया. आणि ही बॅग माझी, ही बॅगसुद्धा लागेल, ही पर्स. सो ही बॅग घेऊया. त्याच्यानंतर यामध्ये आहे लिप बाम, थोडंसं मेकअपचं सामान. अजून I think मला टाकायचं आहे. सो हे बघा, lipstick, eyebrow pencil, lip balm असं आहे याच्यामध्ये. टिकली बेसिक, हा पाऊच. नंतर हे वॉलेट, वॉलेट आपल्याला लागणार नाही. सो आणि मी विचार करते की ही बॅग मी हातामध्ये वॉलेट टाकते. ही बॅग मी घेणार आहे हँड हँडबॅग म्हणून. स्टा स्टेशनला हीच बॅग कॅरी करेल. त्याच्यामध्ये मी एक दोन हँकरचिप टाकून ठेवते. नको, हे ह्यातच टाकूया. ओके, ही बॅग वरच ठेवूया. त्यानंतर एक दोन इयरिंग्स आणि एक असे बेसिक जे मी रोज घालते देवाले इयरिंग घेतले.
लागतात. क्लचर क्लचर I think याचंच टाकूया, हे लागेल आपल्याला. गॉगलसुद्धा लागेल आपल्याला, तो पण ह्या हँडबॅगमध्येच जाईल. गॉगल, क्लचर, वॉच, त्याच्यानंतर स्क्रंची आणि हा आहे मोबाईल किंवा लॅपटॉप यूज करताना यूज करायचा, हा यूज करताना घालायचा चष्मा, तो पण हँड ह्याच्या हँडबॅगमध्ये गेला. दोन चार्जर, एक नवीन फोन मी घेतलेला आहे त्याचा चार्जर आणि हा जुन्या फोनचा चार्जर, हे पण मी असंच रँडम टाकून देते. आणि हा आहे नवीन फोनचा आपला चार्जर. तर नवीन फोन मी कोणता घेतला हा ब्लॉग तुम्ही बघितला नसाल तर प्लीज जाऊन बघा, चेकआउट करा. आणि हा माझा फोन जुनावाला, तो पण असाच ह्याच्यातच टाकूया, असा की बॅगमध्ये घेऊया, नको जाऊ दे ह्याच्यातच टाकू. सो एवढं सगळं झालेलं आहे पॅक करून. हे बघा अशी बॅग पॅक झाली आहे. वेट, तर त्याला अशी मी झिप्पर लावणार आणि इकडचा पार्ट जो रिकामा ठेवलेला आहे आपण, ते आपण येताना भरपूर सारं सामान घेणार आहोत, ते इकडे ठेवणार आहोत. सो ही बॅग मोठी लागणारच आहे आपल्याला. सो आधी मी क्लोज करून घेते बॅग. तर आज मी आले परत किचनमध्ये. दुपारी मला बनवायचं आहे लंच आणि लंचमध्ये मी बनवणार आहे पुरणपोळी. तर थोडंसं पुरण उरलं होतं, तर मी म्हटलं पुरणपोळ्या बनवूया त्याच्या. तर आता पुरणपोळी बनवायला घेऊया. तो गाईज मी चालले आता स्टेशनकडे. सो ही आहे बॅग आणि बॅग खूप जड आहे, त्याच्यामुळे मी अशी ओढत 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 चालले. आणि आता आपण पोचणार आहोत पाच मिनिटामध्ये स्टेशनला. दाखवते मी तुम्हाला रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन. Stay tune.
आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती जायचं आहे. सो आता मी तिथेच चालली आहे. आलेली नाही आहे. सतरा वीस टायमिंग आहे, अजून पंधरा मिनटं तरी आहे, सो वेट करावं लागेल.